मित्रांनो, सोशल मीडियावरती असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात ज्यामध्ये आपल्याला काहीतरी शिकण्यासाठी, काहीसारखी प्रेरणा घेण्यासारखे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. असा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे, जो व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र आपल्यात एक एनर्जी, ऊर्जा निर्माण होऊ शकते. मित्रांनो, एखादी गोष्ट करायची इच्छा असेल तर माणूस काही करू शकतो याचा अंदाज या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतोय. आजच्या जगामध्ये प्रत्येकजण हा यशाच्या मागे धावलेला असतोय. प्रत्येकाला यश मिळतं असं काही नाही. बराच वेळ प्रयत्न करून देखील यश मिळत नाही म्हटल्यावर काही जण अर्ध्यात आपला डाव सोडतात. मात्र जे सातत्यानं प्रयत्न करत असतात त्यांना मात्र यश हे नक्कीच मिळत असतं. खेळात कोणीतरी जिंकतं तर कोणी पराभूत होत असतं. हार जीत हा खेळाचा भाग असतो, मात्र शेवटपर्यंत जो संयम ठेवून प्रयत्न करत असतो तोच खरा जिंकतो. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यामध्ये धावण्याच्या स्पर्धेत एक स्पर्धक सर्वांच्या मागे राहिला होता. मात्र नंतर असं काय घडलं ते पाहिल्यानंतर मात्र तुम्हाला तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. मित्रांनो, हारलेला डावही जिंकता येऊ शकतो याचं एक उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता या लहान मुलांची धावण्याची स्पर्धा सुरू होती. यावेळी सर्व खेळाडू स्पर्धक जोशामध्ये धावताना तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. दरम्यान या स्पर्धेत सर्वात शेवटचा खेळाडू स्पर्धेत टिकण्यासाठी खूप प्रयत्न करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. त्याच्यासोबतचे सहकारी सर्व खेळाडू हे पुढे निघून गेल्यावर सुद्धा तो जीवाच्या आकांताने धावताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. प्रेक्षकाबरोबर सगळ्यांना वाटतं आहे की हा शेवटचा खेळाडू आता काही जिंकू शकत नाही, तो हारणार आहे. मात्र त्यानं काही जिद्द सोडलेली नाही. शेवटच्या क्षणी तो असा काही धावलाय की पहिल्या खेळ स्पर्धकाच्या रांगेत शेवटचा खेळाडूही दिसू तुम्हाला लागलाय. यानंतर बघता बघता त्याने ही स्पर्धाही जिंकलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करताना असं म्हटलंय, मित्रांनो हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना यश मिळत नाही आणि अर्ध्यातच आपला डाव सोडून जातात. असा हा छान व्हिडिओ, हारणार असं वाटत असताना सुद्धा माणूस शेवटच्या क्षणी जिंकू शकतो. फक्त जिद्द आणि चिकाटी आणि साहस सोबत ठेवलं पाहिजे. याचं एक उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि S S sports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.